आजकाल लोक चांगले नाहीत बरं का, असं आपण आपल्या घरातल्याच लोकांकडून नेहमी ऐकत असतो. पण जर शत्रू हा घरातीलच असेल तर मग नेमकं जगायचं कसं? मित्रांनो, आयुष्य जगत असताना अनेक चांगल्या वाईट लोकांपासून आपल्या गाठीभेटी होत असतात. बाहेर घोंगावणारी वाईट लोकांची वादळ आपण ओळखूही शकतो आणि त्यापासून आपल्या स्वतःचा बचावही करू शकतो. पण जेव्हा प्रश्न आपल्याच घरातल्या माणसांविषयी निर्माण होतो, जेव्हा घरातीलच माणसं आपल्याला साप बनून डसायला लागतात, तेव्हा मात्र आपण हतबल होतो, हताश होतो. जे आपल्याबरोबर खातात, पितात, बोलतात, हसतात, तेच आपल्यावर पाठीमागून वार करतात आणि हेच सगळ्यात धोकादायक आणि त्रासदायक असतं. घरातला शत्रू हा आपल्या जवळचाच असतो, म्हणूनच त्याने दिलेला त्रास, त्याने केलेली फसवणूक आपल्या हृदयाचे लाखो तुकडे करून जाते, कारण की ती व्यक्ती आपण आपल्याला जवळची मानतो. त्याने आपला कमकुवतपणा ओळखलेला असतो, त्याला आपलं सिक्रेट माहीत असतं आणि याच गोष्टीचा जर त्याने फायदा घेऊन तो योग्य वेळी वेळ वेळ पाहून जर वार करतो, अशा वेळेस रागाने नव्हे तर बुद्धीने चालायचं असतं, कारण रागात घेतलेला निर्णय आपल्याला हा घातक असतो. यामुळे इतर नातेसंबंधही तुटू शकतात. पण शहाणपणाने घेतलेला निर्णय हा शत्रूलाही हरवतो. घरातला हा शत्रू आयुष्यभराचं दुःख देणारा असू शकतो. कधी सून सासू, सासू सून, कधी भाऊ भाऊ, कधी नवरा बायको, बहीण भाऊ, ननंद भाऊजे, अनेक नाती असतात. तर कधी अगदी जवळचा मित्र देखील शत्रू बनून जातो. आता असं झालं तर आपण काय करायचं? थेट भिडायचं का की शांत बसायचं, हा प्रश्न पडतो. हा प्रश्न अनेकांच्या मनात उद्भवतो. याचं उत्तर म्हणजे नीतीने लढा. मग बघा, घरातला सुद्धा शत्रू शेवटी आपली सावली बनूनच घाबरतो की नाही. आपले डोळे, कान हे अलर्ट ठेवा. शांत राहा पण सजग राहा. समोरच्याच्या सर्व हालचालींकडे तुमचे बारीक लक्ष असू द्या. समोरचा आपल्याबद्दल काय विचार करतोय. घरातला शत्रू जसं बोलतो तसं उत्तर देत बसलात तर घर रणांगण होतं. शांत राहणं म्हणजे कमजोर होणं नाही. या उलट यामुळे तुम्ही काय करता, विचारपूर्वक बोलणारी समंजस व्यक्ती होता. शत्रूचा डाव ओळखण्यासाठी तुमचे डोळे आणि कान हे कायम जागरूक ठेवा. ते काय करत आहेत, कोणती विघातक कृती करत आहेत या ठिकाणी तुमचं बारीक लक्ष हवं. नाहीतर कधी ते तुमच्यासमोर संकट आणून उभी करतील याची खात्री देखील पटणार नाही. काही झालं तर लगेचच रागराग करू नका. रागात माणूस चुकीचे निर्णय घेतो. कधी कधी काही गोष्टींवर गप्प राहणं हेच मोठं उत्तर असतं. शांत मनात देव असतो आणि अस्थिर मनात शंका. शांत राहून एक दिवस सर्व पुराव्यानिशी त्यांचा मुखवटा हा ओढून काढा.
शांतता म्हणजे युद्धाचं पहिलं शस्त्र. ही नीती ओळखलीत ना तर तुम्ही अर्धी लढाई जिंकलीच म्हणून समजा. पुढचं म्हणजे शत्रूची कमजोरी ओळखता आली पाहिजे आणि योग्य वेळ पाहून धडा शिकवता आला पाहिजे. प्रत्येक माणसात एक कमकुवत बिंदू असतो. घरातला शत्रूही याला अपवाद नाही. तो कुठल्या गोष्टीवरून भडकतो, कुठं घाबरतो हे जाणून घ्या. त्याच्या बोलण्यातून, वागण्यातून ते आपल्याला कधी ना कधी कळतच. त्याला राग येतो हे बघून गप्प राहा. हळूहळू त्याचा डाव समजायला लागतो. एकदा त्याची कमकुवत बाजू ओळखली ना की तुम्ही त्याला बरोबर कात्रीत घेऊ शकता. पण ही सूड घेण्यासाठी नाही, तर स्वतःला सुरक्षित करण्यासाठीची भावना असते. त्याचं गुपित उघडं केलं तर तो पेटून उठू शकतो, तुम्हाला त्रास देण्याचा वेगळा मार्ग शोधू शकतो. त्यामुळे नीती अशी करायची की त्याची कमजोरी जाणून त्याच्याच ताकदीने त्याला पराभूत करायचं. आणि हे कसं झालं हे त्याला कळूनही द्यायचं नाही. जास्त बोलायचं नाही, कृती करायची. घरात जेव्हा गोंधळ माजलेला असतो ना, तेव्हा जो कमी बोलतो तोच सुखी असतो. शत्रू नेहमी तुम्हाला शब्दांच्या सापळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करत असतो. जास्त बोललात तर चुकीचा शब्द तोंडातून बाहेर पडतो. त्यामुळे वायफळ बोलण्याऐवजी पहा, ऐका, लक्ष ठेवा. निरीक्षण हे बुद्धिमत्तेचं खरं लक्षण आहे. अति बोलणारा नेहमी हरतो, पण विचार करणारा नेहमी जिंकतो, हेही लक्षात घ्या. शत्रू काय बोलतो, कोणासमोर काय दाखवतो हे नीट पाहून ठेवा. पुढच्या वेळी त्याच्या तशा वागण्यावर काय प्रतिक्रिया द्यायची हे मनाशी ठरवून ठेवा. आपल्याला त्रास द्यायला जमतंय असं त्याला वाटू द्या, पण आतून तुम्ही त्याचे डावपेच ओळखत असता हे त्याला कळू देऊ नका. सगळं व्यवस्थित ठरवून मगच त्याचा खरा चेहरा उघड करा. निरीक्षण करणारा माणूस म्हणजे लढाईतला गुप्त पण शहाणा योद्धा असतो. स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही कमजोर नाहीत ही कोणीही यावं आणि तुम्हाला त्रास देऊन जावं. घरात शत्रू असला की आपण स्वतःवरच शंका घेऊ लागतो. मीच तर चुकीचं काही करत नाही ना, कारण ती व्यक्ती तर आपली आहे. पण हीच त्यांची चाल असते तुम्हाला आतून तोडायची. जोपर्यंत तुम्हाला स्वतःवर विश्वास आहे तोपर्यंत कुणीच तुम्हाला हरू शकत नाही. शत्रू तुमचं मन खच्ची करण्याचा प्रयत्न करेल, कधी बोलून त्रास देईल, कधी तुमच्याविषयी वाईट बोलेल, अफवा पसरवेल, कधी नात्यात गैरसमज आणेल. पण तुम्ही नेहमी मनात म्हणा, माझी बाजू सत्याची आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, तर तुमचं स्ट्रॉंग व्यक्तिमत्वच तुमचं शस्त्र ठरतं. शत्रूची ताकद त्याच्या खोटेपणात असते, तर तुमची ताकद तुमच्या चांगल्या स्वभावात आणि खरेपणात असते. स्वतःवर भरोसा ठेवा, बाकी हंगाम तर काय बदलतातच.
ज्याचा आत्मविश्वास ठाम आहे ना, त्याला घरचं बाहेरचं कोणतंही वादळ हे डगमगू शकत नाही. काही गोष्टी वेळेवर सोडून द्या, वेळेला का आपलं काम काय आहे ते करू द्या. कधी कधी काही विचित्र लोकांमुळे आपण हतबल होतो, काय करावं सुचत नाही. या लोकांचा त्रास इतका भयानक असतो की असं वाटतं कुठेतरी लांब निघून जावं. पण थांबा, असा पळपुटा विचार करू नका. अशा खराब लोकांचं खरं रूप वेगळंच वेळीच उघड करा. तुम्ही संयम ठेवा, वेळ हीच सर्वात मोठी न्यायाधीश असते. आज जो तुम्हाला खाली खेचायचा प्रयत्न करत असेल, पण उद्या त्याच पापाचं उघड होईल. म्हणतात ना, भगवान कसे देर है पर अंधेर नहीं. म्हणून थोडा संयम ठेवा. शत्रू कितीही निर्भयपणे किंवा शत्रू असला तरी त्याचा मुखवटा गळून पडल्याशिवाय राहत नाही. वेळ लागते पण न्याय मिळतो. विश्वास ठेवा, शांत बसा आणि योग्य वेळ येईपर्यंत प्रतीक्षा करा. जो संयमी राहतो त्याला शेवटी विजय हा मिळतोच. मित्रांनो, घरातला शत्रू म्हणजे सर्वात अवघड परीक्षा असते. त्याच्याशी रागाने नव्हे तर बुद्धीने वागावं लागतं. हे झेलत असताना मनाचे लाखो तुकडे होत असतात, नको नको वाटत असते. माझ्याच नशिबात हे का असे प्रश्न सतावत असतात. पण आलिया व्यवस्थित करावे सादर. ही आपली लढाई आहे आणि ती आपल्यालाच लढायची असते, हे स्वतःला समजवा. त्या लढाईत जो स्वतःला हरवतो तो आयुष्यभर त्रासच भोगतो आणि जो स्वतःवर ठाम राहतो तो शत्रूचं अस्तित्व संपवतो. माणूस कितीही कपटी असला तरी देव न्याय हा करतोच. आपलं सत्य, आपली प्रामाणिकता हीच तर आपली खरी ताकद असते. भलेही सत्याची वाट ही लांब असते, पण त्याचा शेवट मात्र गोड असतो. घरातला शत्रू ओळखायला वेळ लागतो, पण एकदा ओळखलात ना की मग सावध राहून त्याच्याशी लढताही येतं. शांततेनं, संयमानं आणि नीतीने लढा. शब्दांनी नव्हे, कृतीनं दाखवा की तुम्ही किती शहाणे आहात. शहाणा माणूस हा गप्प राहून जग जिंको जिंकतो आणि मूर्ख माणूस वायफळ बोलून चुकीची कृती करून हरतो. तर मित्रांनो, याच तर आहेत घरातील शत्रूवर विजय मिळवण्याच्या गुप्त अशा गोष्टी ज्या प्रत्येकाला माहीत असायला हव्या. कारण की घरातला शत्रू हा भयंकर त्रासदायक असतो आणि आपण ते जगाला सांगूही शकत नाही, जगासमोर प्रेझेंट करू शकत नाही, कारण की त्या व्यक्ती कुठेतरी आपल्या नात्यांमध्ये गुंतलेले असतात. आपणही त्यांच्यासोबतच्या असलेल्या नात्यामध्ये अडकलेले असतो. पण अशी काही नाती असतात जी खरंच खूप त्रासदायक असतात, शत्रूपेक्षाही घातकी ठरतात. आणि ही नात्यांमध्ये आपण स्वतःला कमजोर करून आपण आयुष्यभर या नात्यांमध्ये गुरफटून राहतो. तर अशा या त्रासदायक शत्रुत्व निभावणाऱ्या नात्यांना वेळीच ओळखून त्यांच्याशी संयमाने वागून आपल्याला आपलं अस्तित्व टिकवता आलं पाहिजे. आपलं अस्तित्व जर आपल्याला टिकवता आलं तर अशा लोकांपासून, असं शत्रुत्व निभावणाऱ्या नातेसंबंधांपासून आपण स्वतःला नक्कीच दूर ठेवू शकतो. आपण स्वतःला अशा लोकांपासून विभक्त करण्याचा बऱ्याचदा प्रयत्न करतो, पण खरं तर अशा लोकांपासून विभक्त न जाता अशा लोकांना त्यांच्या कृतीची जाणीव करून देणं हे खूप गरजेचं असतं. अशा रिलेशनमध्ये बऱ्याचदा आयुष्य हे जवळ असो किंवा लांब हे त्रासदायकच होऊन जातं, कारण की अशी नाती ही कुठेतरी नात्यांमध्ये बांधलेली असतात. त्यामुळे अशा नातेसंबंधांना आपण तोडू शकत नाही. त्यामुळे या लोकांना त्यांच्या कृतीचं भान हे राहिलंच पाहिजे. त्यांच्या त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव करून देणं हेही तितकंच गरजेचं असतं. तर असेही लोक यांच्याशी वागताना आपण घरात शत्रू असेल तर नेमकं त्यांच्याशी कसं वाग-, वागायचं आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हाच अशा नवीन एखाद्या नातेसंबंधांना घेऊन किंवा सामाजिक, आर्थिक अशा वेगवेगळ्या विषयावर आपण चर्चा करतो. भेटूया पुन्हाच लवकर, तोपर्यंत धन्यवाद.